तूच दत्त, तूच श्रीपाद, तूच आमचा आधार, संकट हरणारा भक्तांचा कैवारी महान. क्षणात शक्य करशी अशक्य जे भासे, तुझ्या कृपादृष्टीने मन निरभ्र हासे. स्वामी समर्थांचे चरण हाच आपला आधार, त्यांच्या कृपेनेच मिटेल जीवनातील अंधार. हीच प्रार्थना, हीच भावना अंतरी, स्वामींचे आशीर्वाद लाभोत तुम्हा सर्वांना खरी. तुम्हा सगळ्यांना स्वामी समर्थ प्रगट दिनाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा व्हिडिओ आहे स्वामी महाराजांचा प्रकट दिन कसा साजरा करायचा. तुम्ही कधी विचार केला आहे का, जर आपल्या आयुष्यात स्वामी नसते तर काय झालं असतं बरं? क्षणभर थांबा, डोळे मिटा आणि मनोमन विचार करा, स्वामी नसते तर? बाप रे, किती मोठा प्रश्न आहे हा. स्वामींनीच आपल्याला संकटातून तारलं, योग्य मार्ग दाखवला, आधार दिला. पण खरा प्रश्न असा आहे की स्वामींचा येणारा पवित्र प्रकट दिन आपण कसा साजरा करावा? स्वामींना डेकोरेशन, गाजावाजा, मोठे सोहळे यात रस नाही. त्यांना हवी असते भक्तांची श्रद्धा, निस्सीम प्रेम, करुणा आणि अटळ विश्वास. म्हणूनच प्रकट दिन साजरा करायचा तर तो भक्तीने, सेवेने आणि निस्वार्थ भावनेने. संकटाच्या काळोखात जर का स्वामींचं नाव घेतलं तर जीवन प्रकाशमान होतं. दुःख कितीही असलं, संकट कितीही भयानक असलं तरी स्वामी समर्थाचं नामस्मरण केलं की सगळं हलकं वाटतं. त्यांचा धीर धरा, त्यांच्या शिकवणीवर चालत राहा, ते तुमच्या जीवनातील प्रत्येक अडथळा दूर करतील. आपण स्वामींना खूप काही मागतो आणि त्यांनी आपल्याला भरभरून दिलं सुद्धा. पण आता आपण स्वामींना काय देणार? त्यांची सेवा, त्यांचा प्रचार, त्यांची शिकवण आपल्या आचरणातून जगासमोर आणणं हाच खरा स्वामींप्रती कृतज्ञतेचा भाव. येणाऱ्या स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या शुभ मुहूर्तावर आपण सर्वांनी एक संकल्प करूया, स्वामींच्या मार्गाने चालण्याचा, त्यांची शिकवण जगभर पोहोचवण्याचा आणि त्यांच्या सेवेत स्वतःला समर्पित करण्याचा. आपल्या स्वामींचा प्रकट दिन अगदी साध्या सोप्या पद्धतीने साजरा करायचा आहे. प्रत्येक स्वामी भक्ताच्या घरात फोटो किंवा स्वामींची मूर्तीही असतेच, परंतु जे नवीन स्वामी भक्त असतील, ज्यांच्याकडे मूर्ती नसेल, त्यांनी लवकरात लवकर मूर्ती किंवा फोटो आपल्या घरात आणा. आता प्रगट दिनाच्या वेळी कुणाला मासिक धर्म, सुतक किंवा विटाळ असेल तर अशा महिलांनी या दिवशी फक्त नामस्मरण करायचं आहे. नामस्मरणाला कुठलंही बंधन नसतं. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त प्रगट दिन कसा साजरा करावा त्याच्याबद्दल मी माहिती सांगणार आहे. बघा, मूर्ती प्रत्येकाकडे असते, छोटी असेल मोठी असेल काहीही हरकत नाही. तर अर्थात अभिषेक हा करणं आपल्याला अनिवार्य असतो.
या दिवशी आपल्याला महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा असतो. तर अभिषेक करताना एरवी आपण काय करतो, आपण 108 वेळा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचं नामस्मरण करून आपण अभिषेक करत असतो. पण यावर्षी प्रगट दिनाला किंवा कुठल्या एकदम शुभ कार्याला आपण व्यवस्थित आपल्याला शास्त्रशुद्ध पद्धतीने महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा असतो. सकाळी आपल्याला लवकर उठून सेवा करायच्या आधी आपलं घर जे असतं ते स्वच्छ करून घ्यायचं आहे. आपण सुद्धा छान छान कपडे घालायचे आहे. महाराजांची मूर्ती असेल तर त्यांना आपल्याला नवीन वस्त्र घालायचे असतात. तुमची इच्छा असेल तर तुम्ही आजच घेऊ शकता. तुम्ही नवीन वस्त्र खरेदी करा किंवा आधीचे तुमच्याजवळ पुष्कळ वस्त्र असतील तर ते तुम्ही स्वच्छ धुवून घातले तरी सुद्धा चालणार आहे. आता घरचा आपला जो मुख्य दरवाजा असतो त्याला तुम्हाला सकाळीच हळदीचं लेपन करायचं आहे. घराला अगदी सुगंधित करायचं आहे, म्हणजे आपल्या घरात जे वातावरण असते ते सुगंधित ठेवा. नंतर महाराजांची मूर्ती आपल्याला एका घ्यायची आहे. ते ठेवल्यावर सुरुवातीला आपल्याला कुठली सेवा करताना आपल्याला स्वामीस्तवन पठण करायचं असतं. स्वामीस्तवन नित्यसेवेच्या पुस्तकीमध्ये दिलेलं आहे. स्वामीस्तवन पठण करताना अभिषेक आपल्याला करायची गरज नसते. तर स्वामीस्तवन म्हणून झालं की एक ताट घ्या किंवा तांब्याचा ताम्हण घ्या, त्यावर मूर्ती तुम्हाला ठेवायची आहे. मूर्तीचा अभिषेक करताना फक्त पाण्याने अभिषेक केला तरीही चालतं, नाहीतर पंचामृताने करा, दह्याने करा, दुधाने करा, साखरीने तुम्ही करू शकता. तुम्हाला जे आवडतं त्यांनी तुम्ही अभिषेक करा. दुधाने, फक्त दुधाने केला तरीही चालेल, पंचामृताने केला तरीही चालेल, किंवा सेपरेट सेपरेट जर तुम्हाला घ्यायचं असेल त्याने तुम्ही अभिषेक करू शकता. फक्त पाण्याने केला तरी हरकत नाही. सेवा महत्त्वाची आहे. आता सेवा काय करायची बघा. स्वामीस्तवन म्हणताना आपल्याला अभिषेक करायचा नसतो. नंतर येतं की आपल्याला स्वामीस्तवन झाल्यानंतर आपल्याला गणपती अथर्व शीर्षम एकदा म्हणायचं आहे. गणपती अथर्व शीर्षम म्हणताना फलश्रुती आपल्याला म्हणायची गरज नसते. गणपती अथर्व शीर्षम म्हणताना महाराजाच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा असतो. तर ते झालं. त्यानंतर दुसरं येतं ते पुरुष सुक्तम, ते तुम्हाला एक वेळ म्हणायचं आहे. 16 वेळ म्हटलं गेलं तुमच्याच्याने तर अतिशय उत्तम, नाही शक्य होत तर एक वेळा म्हणा. फलश्रुती याची सुद्धा घ्यायची गरज नाही. त्याच्याबरोबर श्री सुक्तम एकदा म्हणायचं आहे, फलश्रुती घ्यायची गरज नाही. श्री सुक्तम कशात पण तुम्ही म्हणू शकता, संस्कृतमध्ये म्हणा, प्राकृतमध्ये म्हणा, तुम्हाला जे आवडतं त्या पद्धतीने तुम्ही श्री सुक्तम पठण करू शकता. श्री सुक्तम झालं, त्याच्याबरोबर पवमान सुक्तम. पवमान सुक्तम हे नित्यसेवेच्या पुस्तकेत दिलेलं आहे, तुम्हाला मिळून जाईल. ज्यांना हे सगळे वाचन शक्य होत नाही त्यांनी यूट्यूबला हे सगळे लावून द्या. पाण्याची गळती चालू ठेवा किंवा चमच्याने तुम्ही पाण्याचा अभिषेक नक्कीच करू शकता, हरकत नाही. पण ज्यांना सगळं येतं त्यांनी सगळं म्हणायचं आहे. पवमान सुक्तम एकदा म्हणायचं आहे आणि नंतर येतं ते रामरक्षा. रामरक्षा एकदा म्हणायची आहे. रामरक्षा म्हणताना तुम्हाला एक महत्त्वाची काळजी घ्यायची आहे. 1 ते 10 ओव्यांपर्यंत रामरक्षा, हे नंतर फलश्रुती येते. तर रामरक्षा 1 ते 10 ओव्यापर्यंत तुम्हाला रामरक्षा म्हणायची आहे. परत एकदा सांगते, स्वामी स्तवन म्हणायचं आहे. स्वामी स्तवन म्हणताना अभिषेक करायचा नाही आहे. एकदा गणपती अथर्वशीर्षम, नंतर येतं पुरुष सुक्तम, नंतर श्री सुक्तम, नंतर पवमान सुक्तम आणि नंतर रामरक्षा. हे पण 10 ओव्यांपर्यंत, कारण नंतर फुलश्रुती येते. या पद्धतीने तुम्हाला महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा. अभिषेक केल्यावर ती मूर्ती पाण्यातून तुम्ही काढून बाजूला ठेवा. स्वच्छ वस्त्र मूर्तीने तुम्हाला साफ करायचं आहे. महाराजांना हिना अत्तर आवडतं ते तुम्ही महाराजांना लावू शकता. हिना अत्तर तुम्हाला कुठे पण मिळून जाईल. हिना अत्तर लावलं, महाराजांना वस्त्र परिधान करा. जे आहे ते तुम्ही वस्त्र परिधान करू शकता. वस्त्र परिधान केल्यावर महाराजांना केशरयुक्त अष्टगंध किंवा फक्त अष्टगंध असेल तर ते तुम्ही लावू शकता. फुले महाराजांना अर्पण करा. नंतर सांगेल फक्त फुले वगैरे अर्पण करा. आरती करा. आरती कुठली करायची, जी आरती आवडते ती करा. पंचप्राण हे आतुर झाले करण्यात व आरती ही म्हणू शकता, किंवा महाराजांची जी दिंडोरी प्रणित आरती आहे त्या सगळ्या आरत्या तुम्हाला म्हणायच्या आहेत. गणपती बाप्पाची म्हणा, दत्त महाराजांची म्हणा, स्वामींची म्हणा, या सगळ्या आरत्या करायच्या आहे. आणि छान पद्धतीने तुम्हाला फक्त महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक तुम्हाला करायचा आहे. या दिवशी तुम्हाला भरपूर दान धर्म करायचा आहे. दान धर्म करायलाही खूप जास्त महत्त्व आहे. जेवढं तुम्हाला जमतं तेवढं तुम्हाला दान धर्म या दिवशी करायचा आहे. आता मी तुम्हाला मूर्ती सांगितलं. आता ताई आमच्याकडे मूर्ती नाही, फोटो आहे. आता फोटोला थोडी आपण अभिषेक करणार आहोत. फोटोवर सेवा कशी करायची? फोटो स्वच्छ पाण्याने आपल्याला स्वच्छ कपडा घेऊन फोटो तुम्हाला स्वच्छ साफ करायचा आहे. फोटो साफ केल्यावर तुम्हाला तुमच्याकडे जर गुलाबजल असेल तर त्याने तुम्ही फोटो परत एकदा साफ करा. त्यावर त्या फोटोला तुम्ही एक हातात कापूस घ्या, त्याला हिना अत्तर लावा. हिना अत्तर लावल्यावर फोटोला तुम्ही ते छान पुसून घ्या. जर तुम्हाला वस्त्र जर फोटो लावला आलं तर छान पद्धतीने तुम्ही वस्त्र सुद्धा लावू शकता. वस्त्र लावायचं आहे. वस्त्र लावल्यावर महाराजांना अष्टगंध लावायचा आहे, पिवळं फूल महाराजांना अर्पण करायचं आहे. बस आता तुम्ही फोटो समोर बसून ज्या सेवा तुम्ही मूर्ती अभिषेक करताना मी ज्या सांगितलेल्या आहे त्या सेवा तुम्हाला महाराजांच्या फोटो समोरून बसून तुम्हाला करायच्या आहे. समजलं आता सगळं? ज्यांच्याकडे फोटो आहे त्यांनी फक्त फोटो वगैरे स्वच्छ करून त्याला वस्त्र वगैरे लावून तुम्हाला या सगळ्या सेवा मी ज्या तुम्हाला सांगितल्या आहे त्या करायच्या आहे. ज्यांच्याकडे फोटो पण आहे, मूर्ती पण आहे, अर्थात त्यांनी मूर्तीसुद्धा स्वच्छ करायची, अभिषेक करायचा आहे, फोटो फक्त स्वच्छ करायचा आहे. पण ज्यांच्याकडे फक्त फोटो आहे त्यांना सांगते की फोटो मग स्वच्छ करून झाल्यावर सेवा सांगितली आहे त्या तुम्हाला सेवा करायची आहे. अर्थात मासिक धर्म असेल, सुटाळ असेल, विटक असेल तर सेवा करता येणार नाही. आता विटाळ सुटक करता येणार नाही. मासिक धर्मा तुम्हाला सांगेल की तुम्ही त्या दिवशी थोडं बाजूला बसा. घरात जर घरातल्यांना विचारा कोणी करणार असेल तर त्यांच्याकडून ही सेवा करून घ्या, नाहीतर नामस्मरणाला कुठलंही बंधन नसतं, तर तुम्ही महाराजासमोर नामस्मरण करू शकता. या पद्धतीने आपल्याला महाराजांचा प्रकट दिन साजरा करायचा आहे. प्रकट दिन साजरा करताना मन अगदी शुद्ध ठेवा. म्हणजे तुमच्या यथाशक्ती यथाभक्ती तुम्ही महाराजांचा प्रकट दिन साजरा करू शकता. अख्खा ब्रह्मांड चालवतात अशा महाराजांना.
एवढ्या ब्रह्मांड नायक स्वामींना आपण काय देऊ शकतो? तर आपण आपली सेवा देऊ शकतो, आपण आपला वेळ देऊ शकतो. आणि सगळे मिळून प्रार्थना करूया प्रगट दिनापासून महाराजांना सगळ्यात जास्तीत जास्त स्वामी सेवा करूया, जास्तीत जास्त स्वामी भक्त वाढवूया. ज्यांना ज्यांना महाराजांची गरज आहे त्यांना त्यांना महाराजांपर्यंत पोहोचवायचं आपण काम करूया. हाच आपण एक संकल्प करूया. आणि महाराजांकडे मी प्रार्थना करते की सगळ्यांच्या सगळ्या काही चांगल्या इच्छा महाराज नक्की पूर्ण करो. ठीक आहे, झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, Swamibhakti Sojwal या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.